कोणीतरी म्हणलेलं आहे की आपले तेच नसतात जे आपल्या फक्त फोटोबरोबर उभे असतात, आपले तर ते असतात जे आपल्याबरोबर संकटाच्या वेळी उभे असतात. मित्रांनो, एक छोटीशी गोष्ट आहे. एक शेटजी असतात आणि त्या शेटजींना वेगवेगळे प्राणी पक्षी पाळण्याचा छंद असतो. त्यांच्याकडे एक पोपट असतो, त्यांच्याकडे एक कोंबडा असतो, त्यांच्याकडे एक बकरी असते. शेटजींना पशुपक्षी पाळण्याचा छंद असल्यामुळं ते वेगवेगळ्या प्रकारे त्यांचे लाडसुद्धा करत असतात. आता विषय असा होतो की त्यांच्या घरामध्ये एक उंदीर पण येतो. तो उंदीर असा असतो की त्याला कुरतडायची सवय असते. उंदीर म्हटलं की जे घरातले कपडे असू द्या, वस्तू असू द्या, ते सगळं कुरतडणार. मग शेटजी टेन्शनमध्ये येतात. आता दिवाळीचा सण येतो, शेटजींना आपल्या बायकोसाठी एक महागडी साडी विकत घेतात. महागडी साडी विकत घेतल्यानंतर तो उंदीर त्याचा कार्यक्रम बरोबर करतो. त्याच्यानंतर तो काय होतो, उंदीर त्या साडीला एवढं मोठं छिद्र पाडतो की ती साडी निकामी होऊन जाते. आता ती साडी ज्यावेळेस शेटजीच्या बायकोच्या हाती लागते त्यावेळेस शेटजीची बायको रागानं लालबुंद होते आणि शेटजीला सांगते की तो उंदीर आजची आज पकडून दाखवा. मग शेटजी दुकानात जातात आणि उंदीर पकडायची जाळी घेऊन येतात. ती जाळी आणल्यानंतर उंदीर टेन्शनमध्ये येतो. त्याला वाटतं की आता आपण पकडलं जाणार, आता आपलं काही खरं नाही, आता आपल्याला वाचवायला कुणीतरी मदत करतंय का नाही हे आता आपण बघू. मग त्यानंतर उंदीर जातो पोपटाकडं. उंदीर पोपटाकडे गेल्यानंतर उंदीर त्याला म्हणतो की बाबा, तू मला मदत कर, मालकानं मला पकडण्यासाठी जाळी आणलेली आहे आणि मी त्याच्यामध्ये पकडला जाईन. त्यावेळेस पोपट त्याला म्हणतो की तुझा आणि माझा काही संबंध नाही, मी तुला का मदत करू, त्यामुळं तू काय माझ्याकडे येऊ नको, माझ्याकडून तुला काही मदत होणार नाही. उंदीर म्हणतो, अरे मालकाने जाळी आणलेली आहे, मी पकडला जाईन, माझा बळी दिला जाईल. तर पोपट त्याला बोलतो की तुझा आणि माझा काही संबंध नाही, तू माझ्याकडे येऊ नको. आता पोपटाकडून निराशा होते. मग उंदीर जातो कोंबड्याकडे. कोंबड्याकडे गेल्यानंतर कोंबडाही त्याला तसंच बोलतो जसं पोपट बोललेला आहे, तुझा आणि माझं काही लेणं देणं नाही, तू तुझ्या परीनं बघ, मला तुला मदत करणं शक्य नाही. आता हे याच्यानंतर तो उंदीर जातो बकरीकडं. बकरी त्याला तसंच उत्तर देते, तुझा माझा काही संबंध नाही, तू तुझं बघ. आता उंदीर विचार करतो, आता काय करायचं, कसं करायचं. तो विचार करत असतानाच त्या दिवशी काय होतं, शेटजीची बायको त्या रात्री ती जाळी लावून टाकते घरामध्ये. ज्या ठिकाणी उंदीर असतो त्या ठिकाणी ती जाळी लावून टाकते. मग रात्र होते. रात्र झाल्यानंतर शेटजीच्या बायकोला खटखट खटखट असा आवाज येतो. खटखट आवाज आल्यानंतर शेटजीची बायको उठते. पण विषय असा होतो की त्या जाळीमध्ये उंदीर पकडण्याऐवजी किंवा उंदीर सापडण्याऐवजी त्या उंदराला पकडायला तिथं साप आलेला असतो आणि तो साप त्या जाळीमध्ये अडकतो. शेटजीची बायको तिथं जाते आणि काय होतं, तो साप त्या शेटजीच्या बायकोला चावतो.
त्याच्यानंतर शेटजीच्या बायकोला दवाखान्यात नेलं जातं. दवाखान्यात नेल्यानंतर डॉक्टर सांगतात की हा साप खूप विषारी आहे आणि ह्याच्यावर एकच उपाय आहे की त्याला पोपटाचं सूप करून पाजावं लागेल. शेटजी विचार करतात की आता पोपट आणायचं कुठून, पोपट तर मार्केटमध्ये मिळणं खूप मुश्किल आहे. मग शेटजीच्या डोक्यात येतं की आता आपल्या घरचा पोपट आहे, आपण त्याला कापू आणि त्याचं सूप बनवू. पोपटाची बळी दिली जाते आणि शेटजीच्या बायकोला ते सूप पाजलं जातं. मग विषय असा होतो, शेटजीची बायको रिकवर व्हायला लागते. शेटजीच्या घरी पाहुणे यायला लागतात. पाहुणे रावळे आल्यानंतर त्यांना जेवण बनवण्यासाठी शेटजी विचार करतात की आता कोंबड्याला का कापू नये. मग कोंबडा कापला जातो, त्या नातेवाईकांना जेवण त्यांचं होतं. मग काही दिवसांनी शेटजीची बायको पूर्णपणे रिकवर होते. मग शेटजी असा विचार करतात की आता आपण सगळ्यांना पार्टी देऊ, कारण एवढ्या मोठ्या संकटामधून आपली बायको वाचलेली आहे, म्हणजे काहीतरी पार्टी आपण दिली पाहिजे किंवा सगळ्या नातेवाईकांना बोलवून पुन्हा एकदा त्यांना जेवण दिलं पाहिजे. मग त्याच्यामध्ये बकरीचा बळी जातो. आता पोपटाचा बळी जातो, कोंबड्याचा बळी जातो, बकरीचाही बळी जातो, तिघंही निघून जातात. आणि उंदीर हे सर्व बघत असतो. मग उंदीर त्यावेळेस विचार करतो की जर यांनी माझं ऐकलं असतं तर हे सगळं रामायण महाभारत घडलंच नसतं, हे तिघे पण वाचले असते. आता एक छोटीशी गोष्ट आहे मित्रांनो, पण या गोष्टीमधून आपल्याला शिकायला काय भेटतं, तर एकमेकाच्या संकटाच्या वेळी आपण जर एकमेकांची मदत केली तरच आपणही पुढं भविष्यकाळामध्ये टिकू शकू किंवा आपल्याला लोक मदत करतील भविष्यकाळामध्ये. तर तुम्हाला आजची स्टोरी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.